मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा.
नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे पेठ, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे येतोळबा महाराजांचा उत्सव येत्या 5 फेब्रुवारीला भव्य अशा bailgada sharyat पेठ येथे होणार आहे. तर आज घाटात आलेलो आहे. घाटाचा थोडक्यात आढावा मुलाखत घेतोय. नियमाटी काय गाडा मालकांसाठी, कशा प्रकारे नियोजन आहे. आज यात्रा कमिटी सगळी इथं उपस्थित आहे. तर पाहुणे नमस्कार, नाव सांगा पहिलं तुमचं.
नमस्कार. संतोष धुमाळ.
कशा प्रकारे एक येताळबा महाराजांचा यात्रा उत्सव कधीपासून चालू झालेला आहे हा उत्सव तुमचा?
हा यात्रा उत्सव 2003 साली कैलासवासी बाबाशेठ रघुनाथ बाबाशेठ बबनराव तोडकर यांच्या संकल्पनेतून चालू झालेला आहे. त्या काळातील जुने जाणते पिढीतील लोक, आदिवासी समाजातील लोक, गावातील पुढारी पोपटशेठ बुट्टे, विकासशेठ धुमाळ, माऊली शेठ काळे यांच्या संकल्पनेतून ही चालू झालेलं आहे.
कशा प्रकारे एक यात्रेचं नियोजन ते सांगा आम्हाला.
यात्रा ही एक दिवसाची आहे. आदल्या 2 दिवसाची यात्रा आहे. एक दिवस देवाचा देवदेव आहे, दुसऱ्या दिवशी बैलगाड्यांच्या भव्य शर्यती आहेत.
किती गाडा मालकांना संधी भेटलेली इथं?
170 गाडा मालकांना संधी भेटलेली
कशा प्रकारे होतं नियोजन हे टोकन पद्धतीचं तुमचं?
आहे. लकी ड्रॉ पद्धतीने होतं.
पाहुणे नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. मी अभिजित सुरेश काळे.
गाडा मालकांसाठी काय राहील तुमच्या नियमाटी?
गाडा मालकांसाठी एवढ्याच नियमाटी आहे की सकाळी कंप्लीट 7 वाजता घाट चालू होईल. त्याच्यामुळं घाटात येताना अर्धा तास गाडा मालकांनी आधी यायचं आहे आणि गाडा ज्या वेळेस रॅकमध्ये घालायची जे वेळ आम्ही मेन्शन केलेली त्याच वेळेस गाडा खाली लाईनीला घेऊन यायचा आहे. गाडी मालिक तिथं हजर राहिला नाही तरी चालेल.
टायमर किती तुम्ही लावणार आहे त्याचा?
4 मिनिटाचा प्रत्येक गाड्याला टायमर राहील.
टायमरमध्ये जर गाडा झोपला नाही तर मग त्या
गाडा बाद केला जाईल आणि त्याचा विचार संध्याकाळी केला जाईल.
पाहुणं नमस्कार, नाव सांगा तुमचं पहिलं.
नमस्ते. राम तोडकर.
आता यात्रा 5 तारखेला आहे, यात्रा महाराजांचा उत्सव. आता कसं राहणार आहे एक नियोजन तुम्ही सांगा थोडं.
साधारणपणे 2002 साली आमचे दिवंगत बंधू कैलासवासी बाबाशेठ बबनराव तोडकर आणि सर्व सहकारी एकत्र आले. त्या काळामध्ये आमच्याकडं पेठमध्ये पूर्वी घाट होता गावामध्ये, परंतु ती घाटाची जागा काही कारणास्तव त्या ठिकाणी खाजगी मालकीची असल्यामुळे तिथं घाट बंद झाला आणि यात्राही त्या काळात मग भरवायची कुठे, तर जुन्या जाणत्या मंडळींच्या आणि सर्व गावकऱ्यांच्या मनामध्ये आलं मग घाटाची जागा. तर या ठिकाणी त्या काळी लोकवर्गणीतून आणि स्वकष्टातून गावातील जाणत्या लोकांनी या ठिकाणी घाट तयार केला. त्यावेळेस आदिवासी आमच्या गावामधील आदिवासी मंडळींचं सुद्धा खूप मोठं सहकार्य त्यावेळी घाटाला लाभलं आणि त्या काळामध्ये घाट चालू झाला. 2002 पासून तर आजपर्यंत आम्ही जुन्या घाटावरच यात्रा भरवत होतो. परंतु यावर्षी काही आमच्या गावातील तरुण मंडळी, बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक आणि गावची ग्रामपंचायतची सर्व बॉडी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि गावातील ग्रामस्थ यांच्या मनामध्ये एक कल्पना आली की आपण आता बऱ्याच गावांनी घाट झालेला आहे नवीन, तर आपण एका घाट बांधू नये. तर यावर्षी मग आम्ही घाट बांधायचं काम हातात घेतलं आणि त्याला उत्स्फूर्त असा ग्रामस्थांनी प्रतिसाद दिला आणि या ठिकाणी आता हा नवीन घाट जो आपण पाहतोय तो घाट आता या ठिकाणी उभा राहिला आणि यावर्षी या घाटावर आपण आता बैलगाडा शर्यती घेतोय. तर त्यासाठी जे लागणारं सहकार्य आहे ते ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात केल्यामुळं आज हा घाट आपण पूर्ण करू शकलो. यासाठी कुठलंही शासकीय आम्हाला अर्थसहाय्य मिळालं नाही, तरी पण गावाच्या एकीनं या ठिकाणी घाट पूर्णतः होऊन या ठिकाणी यात्रा यावर्षी साकार होते. त्याचबरोबर यावर्षी जी यात्रा होते त्या यात्रेचं एक वैशिष्ट्य म्हणजे यावर्षी आम्ही एकच दिवसाची यात्रा घेतलेली आहे आणि एक दिवसाची यात्रा घेतल्यामुळे एक काटा नियोजन या ठिकाणी पाहायला मिळेल गाडा मालकांना. या ठिकाणी निश्चितच सर्व गाडा मालक आम्हाला या ठिकाणी सहकार्य करतील. आम्ही दरवर्षी गेले 2 वर्ष 2 दिवसाची यात्रा करत होतो 2020, परंतु यावर्षी काही कारणास्तव बऱ्याचशा यात्रा जोडून आल्या, त्यामुळे आम्हाला एकच दिवस यात्रा घ्यावी लागली आणि एक दिवसामुळे आम्हाला काही गाडा मालकांना या ठिकाणी संधी देता आली नाही. तरी सर्वप्रथम मी सर्व गाडा मालकांचा आपल्या माध्यमातून या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि पुढील वर्षी आपण निश्चितच 2 दिवसाची यात्रा करून सर्व गाडा मालकांना या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर आता या ठिकाणी जी यात्रा होते त्या यात्रेला विशेष असं जे देणगीदारांनी आम्हाला सहकार्य केले त्या सर्व देणगीदारांचं, या घाटाला ज्यांनी अर्थसहाय्य केले त्या सर्व दात्यांचं मी यात्रा कमिटीच्या वतीनं आणि सर्व पेठ ग्रामस्थांच्या वतीनं असं त्यांचं हार्दिक असं स्वागत करतो की त्यांच्या हातून अशीच या ठिकाणी सेवा घडो. आणि या निमित्तानं तुमच्या माध्यमातून मी एक तरुण वर्गाला एक विनंती करू इच्छितो, मित्रांनो, आपण गाडा पळवताय ठीक आहे, एक आनंद घ्या, परंतु या माध्यमातून जे वादविवाद होतात, जे तंटे होतात ते कुठल्याही प्रकारचे होऊ देऊ नका. त्यातून वितिष्ठच वाढतं, त्यातून कुठंतरी एक आपण वेगळ्या मार्गाला जातो. त्याचबरोबर जे आता तरुण वर्ग आहे जो शाळेमध्ये शिकतोय त्यांनी सुद्धा या ठिकाणी बैलगाड्याचा नाद नाही केला पाहिजे, का जेणेकरून त्यांचं पुढचं लाईफ त्यांना घडवायचे. तरी माझी या तुमच्या माध्यमातून सर्व बैलगाडा शौकीनांना विनंती आहे, शाळेतील मुलं कृपया आपल्याबरोबर नेऊ नका, की जेणेकरून त्यांचं आयुष्य वेगळ्या मार्गाने नको जायला. त्या आणि अजून जर सांगायचं म्हटलं तर उद्या जी या ठिकाणी 2020 होते, तर या 2020च्या माध्यमातून एक गाडा मालकांना सुवर्ण संधी आहे की 15 फायनलचे इनाम देतोय आपण, 1-1 लाखाचे पहिले आणि दुसऱ्या इनाम आहेत, बाकी खूप बक्षीस आहेत. त्यामुळे सर्व गाडा मालकांनी तयारी करून या ठिकाणी आपली बैलं चांगल्या पद्धतीने झुंपावीत, आम्हाला सहकार्य करावं. वेळेत आपले बैल झुंपून ज्या पद्धतीने आपण सहकार्य कराल त्या प्रमाणात आम्ही फायनलचं सुद्धा वेळेत करण्याचं नियोजन केलेलं आहे. तरी गाडा मालकांनी टायमरनुसार या ठिकाणी नियोजन करावं आणि यात्रेला सहकार्य करावं.
कांड्याचा नियम कसा ठरणार आहे तुम्ही? कांडा
कांड पहिल्या फेरीला 70 फुटावर राहील आणि दुसऱ्या फेरीला 50 फुटावर राहील आणि त्याचं काटेकोर नियोजन केलं जाईल. 2 स्वयंसेवक आमचे या ठिकाणी थांबून राहतील. जर कांड कोणाचं पुढं असेल तर तो गाडा यात्रेतून बाद केला जाईल, त्याला इनाम मिळणार नाही.
फायनलच्या वेळेस तळामध्ये होणारी गर्दी प्लस निशाणापाशी गर्दी होती, त्यावर तुमचं कसं नियंत्रण असणार?
आमचे स्वयंसेवक दोन्ही ठिकाणी राहतील आणि स्वयंसेवक जर कुठं काही गालबोट लागत असेल तर त्या ठिकाणी निश्चितच जो गैरवर्तन करेल त्याच्यावरती कारवाई करण्याची जबाबदारी यात्रा कमिटी आणि यात्रा कमिटी सर्व मिळून त्यांच्यावरती कारवाई करू.
गाडा मालकांसाठी काय राहील डॉक्युमेंट आणणं गरजेचं?
गाडा मालकांना फिटनेस सर्टिफिकेट, बैलांचे चारी फोटो, हे सर्व गोष्टी ज्या काही शासकीय नियमाप्रमाणे या ठिकाणी बैलगाडा शर्यती भरवल्या जातील आणि शासकीय नियमांचं काटेकोर पालन या ठिकाणी केलं जाणार आहे. तरी सर्व गाडी मालकांनी आपापली काळजी घ्यावी. ज्या गाडी मालकाकडनं काळजी घेतली जाणार नाही त्याला या ठिकाणी यात्रेतून बाद केलं जाईल.
घाटाला कसं करणार आहे? ज्यावेळेस गाडा झुपायला येणार आहे त्यावेळेस झुपण्याचा जवळच गाडा सेंटरला धरणार आहे का, कसं धरणार आहे?
गाडा सेंटरला आणि त्याचं कांड सुद्धा सेंटरला धरावं लागेल.
फायनलच्या वेळेस जर बैल चेंजेस जर दिसला तर त्यावर तुमचं
तो गाडा यात्रेच्या इनामातून बाद केला जाईल.
आळ्याचं नियोजन कसं आहे यावर्षी तुमचं?
आळं आता यावर्षी आम्ही घाट बांधून झालाय. यावर्षी आळं सुद्धा आम्ही बऱ्यापैकी डागडुजी केलेली आहे. आळं चांगलं आहे. त्या ठिकाणी बांडा ग्रुपचं नियोजन केलेलं आहे. आम्ही यावर्षी बांडा ग्रुपला आम्ही स्पेशल बोलवलंय, त्यामुळे बैल बाहेर जाण्याचा विषय नाही. आणि पुढील वर्षी निश्चितच ही यात्रा झाल्यानंतर आम्ही आळ्याचं सुद्धा बांधकाम हाती घेतोय. आमचे सरपंच संजय शेठ पवळे यांचंही या ठिकाणी मोठं मोलाचं सहकार्य आहे. तर आम्ही सगळे मिळून या ठिकाणी आळ्याचं काम पूर्ण करतोय.
फायनलसाठी काय बक्षिसांचं स्वरूप आहे?
फायनलला पहिल्या नंबरला बुलेट आहे, दुसऱ्या नंबरला मोटरसायकल आहे, तिसऱ्या नंबरला मोटरसायकल आहे, त्याच्यानंतर 2 अंगठ्या आहेत, 2 फ्रीज आहेत, 2 TV आहेत, 7-7 हजाराचे 3-4 इनाम आहेत आणि 5-5 हजाराचे 2 इनाम आहेत. असे जवळपास 15 इनाम आम्ही या ठिकाणी फायनलला ठेवलेले आहेत. जे गाडी फायनलमध्ये 15 उतरतील ते गाडी त्या सर्व गाड्यांना इनाम देण्याचा आमचा नक्की प्रयत्न आहे.
सरपंच नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे एक पेठगावचं नियोजन आहे 5 तारखेला आहे त्या आणि येतोळबा महाराजांचा उत्सव, कशा प्रकारे एक नियोजन तुमचं?
आता सालाबादप्रमाणे याही वर्षी वेताळबा यात्रा उत्सव 4 फेब्रुवारी रोजी यात्रा आहे. काठीची मिरवणूक होईल आणि 5 फेब्रुवारी रोजी बैलगाड्याच्या शर्यती आयोजित केलेल्या आहेत. दरवर्षी होणारे यात्रा उत्सव बरेचसे वर्ष आम्ही बैलगाडा घाट हा दगडामध्ये साध्या पद्धतीने बांधकाम केलेलं होतं, परंतु यावर्षी आम्ही सर्वजण ग्रामस्थ एकत्र आलो आणि ते ज्या जनावरांना होणारं नुकसान म्हणजे त्रास, गाडा वळणे वगैरे त्याच्यापासून बचाव व्हावा, यात्रा सुरळीत पार पडावी याच्यासाठी घाट बांधणीचा हा निर्णय हाती घेतला आणि सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन मग त्यामध्ये प्रसिद्ध गाडा मालक ब्रिजेश शेठ धुमाळ असतील, रामशेठ तोडकर असतील, संतोष शेठ धुमाळ असतील, राजू वाकचौरे असतील, सनस कंपनी असतील, धुमाळ कंपनी असतील, आम्ही सर्वांनी एकत्र येऊन बैलगाडा घाट बांधायला सुरुवात केली. हा 25 दिवसामध्ये संपूर्ण बैलगाडा घाट बांधून पूर्ण केला. तसेच या यात्रा कमिटी सर्व कार्यकर्ते आज 4 दिवस अहोरात्र मेहनत घेऊन ही सुंदर अशी धावपट्टी बनवलेली आहे. आज ह्या घाटात आम्ही आल्याच्या नंतर म्हणजे बिफोर आफ्टरचा जो प्रसंग असतो तो सुरुवातीला काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती होती. अगदी सुरुवातीला ज्या वेळेला घाटात येऊन गेलो आणि आज या घाटात आल्याच्या नंतर असं वाटत सुद्धा नाही का हा तो घाट होता. एवढं सुंदर असं कार्यकर्त्यांनी बांधणी आणि सर्व नियोजन करून घेतलेलं आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा बैलगाडा 2020चा सामना हा बघण्यासाठी गाड्या मालकांनाही जेवढा गाड्या आणण्यास इंटरेस्ट असेल त्याहीपेक्षा आम्हाला गाड्या कसे पळतील, शर्यती कशा होतील या सर्वाकडे आमचं सुद्धा लक्ष लागून आहे आणि ह्या वर्षीची शर्यत ही खूप सुंदर होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
पाहुणा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा पहिलं.
मयूर श्रीराम काळे, माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य पेठ.
काय राहील गाडा मालकांना कशा प्रकारे आव्हान राहील तुमच्या कोणी?
सालाबादप्रमाणे याही वर्षी 4 तारखेला उत्सव साजरा होतोय. त्यानिमित्त 5 तारखेला 2020चं जे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, या यात्रेनिमित्त गाडी मालकांना एकच आव्हान करतो की जे काही नियोजन मागच्या आठवडाभर कार्यकर्त्यांनी बसून केलेले आहे. तर गाडी मालकांनी वेळेत गाडा घेऊन हजर राहणे, काय होतं नंतर न परत आमचं गाडी पंक्चर झाली काहीतरी कारणं सांगतात आणि गाडा लेट घेऊन येतात. त्या ह्या वर्षी त्याकरता टोकन फी पण आपण 5,000 घेतलेली आहे, त्यातली 4,500 आपण रिटर्न करणार आहे. परंतु जर गाडा वेळेत उपस्थित झाला नाही किंवा कारणास्तव बैलच आणली नाही तर ती टोकन फी रिटर्न केली जाणार नाही. तरी गाडे मालकांना एकच आव्हान आहे की ही यात्रा नियोजनबद्ध आणि व्यवस्थित काटेकोरपणे पार पाडण्यासाठी या गाडी मालकांचं खूप मोलाचं सहकार्य लागणार आहे. तरी ते सहकार्य गाडी मालकांनी करावं ही यात्रा कमिटीच्या वतीनं गाडी मालकांना विनंती.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार, संतोष बबन धुमाळ.
कशा प्रकारे एक नियोजन ते सांगा, कारण पहिला घाट तुमचा दगडी बांधकाममध्ये होता, आता तुमचा बांधकाम केलेलं आहे, तर कसं होतं काय सांगा एक.
आता खरं तर हा घाट म्हणजे घाट नाही, हे आमच्या गुरूंचं स्वप्न आहे. आमच्या सगळ्यांचे गुरु बाबा शेठ बबनराव तोडकर, त्यांचं एक स्वप्न होतं की तसं बघायला गेलं तर पेठला घाट आणि बैलगाडा याचा काय फार मोठं असं म्हणजे असं मोठं नाव नव्हतं पेठमध्ये, मोठा घाट किंवा मोठा गाड्यावाला असं कोणी नव्हतं. त्यावेळेस 2002 1-2मध्ये अण्णांनी असं ठरवलं होतं की पेठमध्ये असा एक घाट बांधायचा, एक नंबरचा आपल्या तालुक्यात घाट असला पाहिजे किंवा यात्रा अशी करायची की ती तालुक्यात जिल्ह्यात एक नंबरची झाली पाहिजे. 2002 साली यात्रा भरवली. त्यावेळेस अण्णांनी बरोबरचे असणारे जे सवंगडी असतील, माऊली काळे असतील, पोपट माबुट्टे असतील, राजू काका रोडे असतील, एखाद्या धुमाळ असतील, सुदाम शेठ काळे, ही मंडळींना घेऊन त्यावेळेस दगडी बांधकाम करून सुंदर असं घाट बांधला होता. आणि घाट बांधल्यानंतर त्यावेळेस 3 दिवस यात्रा चालली होती पहिल्यांदाच. आता ॲक्च्युली कसं आहे, पेठची आमची जी मूळ बागेश्वर महाराजांची किंवा आपली मुक्ताबाईची जी यात्रा असते म्हणतो ग्रामदेवताची, त्या यात्रेच्या दिवशी बाकीच्या मोठ्या गावांची यात्रा असल्यामुळे फार आमच्या बैलगाड्यांना किंवा गाड्याच्या दिवशी आम्हाला फार रिस्पॉन्स मिळत नसायचा. पण वेताळबाबाची यात्रा सुरू झाली आणि एक वेगळी ओळख पेठला आणि आमच्या ह्या घाटाला मिळाली. आणि गेले 20-22 वर्ष अव्याहतपणे आम्ही सुंदररित्या त्या यात्रेचं आम्ही नियोजन संयोजन करतोय. परंतु आता गेल्या वर्षी आमच्या असं लक्षात आलं की ज्या आता नवीन नवीन मोठमोठ्या ज्या बाऱ्या जातात त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या घाटाची रुंदी थोडीशी कमी, त्याचं तुम्ही बांधकाम करून चांगल्या पद्धतीने करा. आणि मग त्याच्यानंतर आमच्या गावचे सरपंच संजय शेठ पोवळे, रामशेठ तोडकर किंवा मयूर शेठ काळे यांनी ठरवले की आपल्या घाटाला एक आता आधुनिक बाज दिला पाहिजे. त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी ठरवून गावामधल्या लोकवर्गणी काढून त्या नवीन घाटाचं आम्ही या पद्धतीने काम पूर्ण केले आणि याच पद्धतीने चांगल्या पद्धतीने यात्रा भरून आम्ही गाडा शौकीनाच्या डोळ्याचं पारणं फेडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
घाट हा किती सेकंदाचा लावणार आहे?
घाट 12 सेकंद आणि 12.5 सेकंद, 20-20 असल्यामुळे दोनच नंबर आहेत. दोन्ही नंबरला सेपरेट 1-1 लाख रुपये बक्षीस आहे. आणि फायनल जी होणार आहे ती 15 गाडा मालकांना सेपरेट फायनल दिली जाईल. बुलेटपासून तर खालचा 5,000 इनाम जसे अँड्रॉइडला जाहीर केले त्याप्रमाणे प्रत्येकाला सेपरेट फायनल दिली जाईल. तरी सर्व गाडी मालकांनी पूर्ण तयारीने यायचे. घाट हा आम्ही पेटकर सर्व मंडळी आपली आहे, चांगल्या बाऱ्या पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी इच्छुक आहोत. तरी आपली चांगली तयारी करून आपण या ठिकाणी पेठच्या घाटावर यावं असं सर्व यात्रा कमिटी, सर्व यात्रा शौकीन, पेठ ग्रामस्थ, पेठ ग्रामपंचायत सर्वांच्या वतीने मी सर्व गाड्या मालकांना आवाहन करतो. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी कोरोनानंतर या ठिकाणी प्रथमतः 2020 भरवली. त्या वर्षी आम्ही कुणाचाही एक रुपया कट नव्हता केला, त्यांना सर्व पैसे आम्ही मागत दिले होते. त्याचबरोबर गेल्या वर्षी 2020 भरवली तर इनाम पहिले आम्ही जाहीर केले होते 7च, परंतु नंतर 15 गाडी मालक उतरले तर 15च्या 15 फायनलला उतरलेल्या गाडा मालकांना आम्ही चान्स दिला. आणि यावर्षी आपण इनाम ठेवतो साधारणपणे पहिल्याला जर समजा 1 लाख असेल तर दुसऱ्याला 71,000 61,000 असतो, परंतु यावर्षी आम्ही दोन्ही नंबर 1-1 लाख रुपये ठेवलेत. अशा प्रकारे हे आमची वेताळबा यात्रा कमिटी नवनवीन असे प्रयोग या ठिकाणी करत असते की जेणेकरून त्या गाडी मालकांना फायदा व्हावा.